मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण सध्या आहोत बोरच्या मैदानामध्ये. या ठिकाणी भव्य दिव्य असं एक आदत एक बैल मैदान भोईराज केसरी हे चौथं पर्व संपन्न होतं आहे आणि या मैदानामध्ये एका आदत बच्च्यानं धुमाकूळ घातला आहे. संपूर्ण मैदानाचं लक्ष वेधून घेतलं. अक्षरशः ही जोडी पळून आल्यानंतरनं या जोडीला बघायसाठी संपूर्ण मैदानाने गर्दी केली. गट क्रमांक 42मध्ये 4 नंबर तासावरती हा BINGO पळाला.
42मध्ये 4 नंबर तास.
ह्या बिंगोविषयी माहिती बऱ्याच जणांचा फोन आला की बिंगोची दादा मुलाखत घ्या, तुम्ही त्या मैदानात आहात. ह्या बिंगोविषयीची आता माहिती आपण जाणून घेणार आहोत. दादा नमस्ते.
नमस्ते.
तुमचं नाव काय दादा?
अविनाश नितीन जाधव.
गाव कोणतं?
जवळे.
जवळे, तालुका?
तालुका खंडाळा, जिल्हा सातारा.
जिल्हा सातारा. मित्रांनो, जवळे गावचा हा BINGO आहे. काय सांगाल तर BINGO का नाव ठेवले?
BINGO म्हणजे आपल्याला आवडलं म्हणून, वासरू बारकं आहे त्यामुळे आपण BINGO नाव ठेवलं वासराचं.
बरं बरं, काय ह्याच्याविषयी माहिती सांगायची, खरेदी कुठली काय?
खरेदी याची आपण शिरवळमध्ये एकदा पळताना भेटलं वासरू. मग आपण ठरवलेला घ्यायचं. मग आपण BINGO हे वासरू घेतला 18,000ला.
18,000ला. कुठनं कोणाकडनं घेतलं?
गिरीश शेट्टी.
बरं बरं बरं, त्यांच्याकडनं घेतलं.
त्यांच्याकडून घेतलं.
बरं बरं, आणि कुठल्या मैदानात पळालं होतं तुम्ही पाहिलं होतं?
होय, आम्ही त्या फेरा पाहिला होता वासराचा.
फेरा पाहिला होता. बरं बरं, मग आणि त्यानंतर किती दिवस झाले घेतले आता?
आता आम्ही 3 महिने झाले घेतलेलं वासरू.
3 महिने झाला. आणि त्याच्यानंतर किती मैदान आहे त्याचं?
त्याचं तिसरं मैदान आहे आता.
तिसरं मैदान. पहिल्या मैदानात कुठं पळाला?
पहिल्या मैदानात आम्ही आटीतला पळावलं.
बरं बरं.
मग आम्ही त्यानंतर इथं बेलकेवाडीला मैदान झालं.
आटीतला कोणाबरोबर पळाला?
आलं आटीतला आम्ही फौजी बरोबर पळालो. तो बी जवळ्यातलाच बैल आहे आमच्या.
बरं बरं, फौजी बरोबर पळाला.
हां.
सगळ्यात पहिल्यांदा कुठं पळाला दादा हा?
आटीतमध्येच.
बरं, आणि त्यावेळेस कितव्या गटात पळाला आटीतमध्ये?
आटीतमध्ये 34व्या गटात.
कितवा तास?
पब्लिक नाही, 5 नंबर तासा पळाला.
5 नंबर तासावरती पळाला. आणि त्यानंतर दुसऱ्यांदा कुठं पळाला?
हे बेलकेवाडी मैदानात आपल्या या बोरच्या.
बेलकेवाडी मैदान. बरं.
बोरचा.
बोरचा. आणि कितव्या गटात पळाला?
सहाव्या.
सहाव्या गटात. आणि तास किती होतं?
सहाव्या ना, आम्ही तिसऱ्या गटात होतो. पण गाड्या त्या दोन आमच्या गटातलं जोटं तुटलं होतं, त्यामुळे आम्ही पाचव्या गटात पडलो परत मागं.
पाचव्या गटात कितव्या तासानं पळाला?
ते 3 नंबर तासच होतं वाटतं.
तिथं पण 3 नंबर तास. बरं, आणि आज काय सांगाल, आज पहिरेकरी कोण होते?
आज बरं विजय कबुले यांचा नियोजन केलं होतं. त्यांच्या नियोजन आम्हाला आम्ही या मैदानात आले, आम्हाला कळलं नियोजन ते म्हणून.
बरं बरं बरं, आणि काय चांगलं सहकार्य.
सहकार्य केलं आम्हाला.
नाव काय
302 302 सोन्या.
बरं बरं, कुठला होता तो?
शिरवळमधला.
शिरवळमधला होता का?
अंकुश निगडे यांचा.
बरं बरं, आता हे कुणाकडे असतो BINGO सांभाळायला?
BINGO सांभाळायला भैया भोसले यांच्याकडे.
भैया बसले. गाव शिरवळच ना?
नाही, जवळ आहे.
जवळ आहे. बर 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 जवळच असतो.
जवळच असतो समजा.
त्या दादांकडे कुठली कुठली बैल आहेत अजून?
नाही, एकच घेतला आपण पहिल्यांदाच.
एकच नवीन, आताच नवीन नादा आहे काय?
हा, नवीन नादात नादा होतो आम्ही पहिल्यात, पण भेटत नव्हते अशिव आम्हाला.
बरं, बरं. काय वाटतंय, किती महिन्याचं आहे?
13 महिन्याचे.
13 महिन्याचं आहे. बघा मित्रांनो, आदत सगळ्यांचं लक्ष वेधलं येणं. गट क्रमांक 42 मध्ये तास क्रमांक
4 4 4.
4 मध्ये, गट क्रमांक 4 मध्ये पळाले आणि अक्षरशः गर्दी, इतकी गर्दी झाली. काय सांगाल त्या गर्दीच्या विषयी? गर्दीतल्या बऱ्याचशा बैलगाडी मालकांनी त्याला रोख रकमेचं बक्षीस दिलं, काय सांगाल?
पार न पेटलं आमच्या डोळ्याचं. आम्ही वाटलं बी नव्हतं आम्हाला.
होय.
आमची गाडी सुटली, पण आम्ही सगळ्यात शेवट होतो गटाला. पण वासरांनी निकालाव
न पुकारता, न पुकारता, न म्हणजे कोणी पुकारता न डायरेक्टच हातात बक्षीस दिली, काय सांगाल? हं?
आता हातात बक्षीस दिलं, वासरू तेवढं पडलंय ना आज.
बर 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 खरेदी सार्थकी लागली का?
आमचंही मन जिंकलंय वासराने आज. सार्थकी लागली, एक नंबर लागली खरेदी.
बर बर बघा मित्रांनो, 18,000चं ही BINGO आहे, त्यानं सगळ्यांचं म्हणजे लक्ष वेधून घेतलं. आगामी नियोजन काय, किती दिवसाच्या गॅपने पळवताय तुम्ही त्याला?
आम्ही दोन दोन आठवड्याच्या गॅपने काढतो. काय काय आता आता काढायचं ना, आता महिन्याच्या गॅपने बाहेर काढायचं वासरू.
महिन्याच्याच गॅपने. मग त्या महिन्यामध्ये कसे कसं त्याला कशा पद्धतीने त्याच्यावरती व्यायाम, त्याच्यावरती कसं आहे, त्याची कसरत कशी काय?
व्यायाम त्या चालूच आहे, रोज रोज चालवतो आम्ही त्याला एक एक किलोमीटर.
1 किलोमीटर चालवता?
मीटर चालवतो.
मोकळं चालवता का गाडीला झोपून?
नाही, मोकळं मोकळं.
मोकळं चालवायचं. दररोज किती ते किती, सकाळीचं का संध्याकाळ?
दररोज. नाही, संध्याकाळचं चालवतो फक्त.
संध्याकाळचं किती, ऊन खाली झाल्यानंतर का?
नाही, हा, 6च्या नंतर.
6च्या नंतर 1 किलोमीटर डांबरीवरती का कसं?
1 किलोमीटर. हा, डांबरीवरती चालवतो.
डांबरीवरती चालवायचं. आणि नंतर ना काय असतो दुसरा व्यायाम?
नंतर त्याला घरी आणलं की व्हायचं थांबवतात, मग रतीब देतो त्याला.
रतीब काय काय असतं रतीबात?
आपला विठ्ठल नानांकडून रतीब आणलाय आम्ही.
बर, तो रतीब बैल मिक्सर तो चालू आहे.
ते बैल मिक्सर म्हणून तो चालू आहे वासराला.
बरं बरं. आणि मग फेरा वगैरे टाकता का? ह्या आता एक महिना पळवणार नाहीत एक फेरा वगैरे काहीच नाही?
फेर नाही, आम्ही डायरेक्ट मैदानाच काढतो, मैदानातच फेर. फेर नाही आज म्हणजे आता तर आम्ही काढलं नाहीत फेर.
बरं बरं.
पहिलं फेर काढत होतो, त्यानंतर आता डायरेक्ट मैदानात.
हां,
आता त्या दिवशी पळलो ना बेलकावडेल, त्यामुळे फेरत आम्ही काय फक्त.
बरं, फेरं काढत नाही. मग कसं काय त्याला एवढी शिस्त लागली, सरळ पळतोय?
हां, शिस्त म्हणजे आता ते त्या मालकाने बी शिकवलेलं चांगलं आणि गोड्याने बी आम्हाला साथ दिली. गोड्याबरोबर आम्ही पहिल्यांदाच टाकलं, पळते का नाही बघितलं वासरू, पण वासरू एक नंबर पडलं गोड्याबरोबर.
बरं, गोड्याबरोबर कुठं फेरा टाकला होता, कधी टाकला होता?
इथं ह्याच फाटीवर टाकला होता गोड्याबरोबर. ते आता 2 महिने झालं.
2 महिने पाहिला, घ्यायच्या पूर्वी, घ्यायच्या अगोदर.
हां, घ्यायच्या अगोदर.
बरं, म्हणून फेरा टाकून घेतलं होतं.
फेरा टाकून नाही, आम्ही त्यांच्याकडून घेतलं वासरू, मग आम्ही फेरा टाकलं दुसऱ्या दिवशी आणून.
हां, बरं बरं बरं. मग कसं पडलं त्यावेळेस?
एक नंबर पडलं तेव्हा म्हणलं, तेव्हा वासरू म्हणलं पैसेच पेटलं वासराचं.
बरं बरं. मग आता ही आदतच भविष्यामधले हिंद केसरी आणि महाराष्ट्र केसरी होणार आहेत. अतिशय बऱ्याच जणांचे फोन आले की ह्या BINGOची मुलाखत घ्या, म्हणून आता ही मुलाखत छोटीशी घेतलेली आहे. चला, तुम्हाला फायनलला शुभेच्छा दादा.
Thank you.